नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने आज शुक्रवारला केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता दोन टक्के वाढीस मान्यता दिली आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढ मिळते, मार्च महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जातो आणि अनुक्रमे जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून हा भत्ता लागू होत असतो. यानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली टीम आलेला दोन टक्के महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू राहणार आहे. अर्थातच जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिन्याची महागाई भत्ता थकबाकी रक्कमसुद्धा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. खरे तर दरवर्षी होळीच्या आधी महागाई भत्ता वाढवून वाढ केली जाऊ शक केली जात असते. यंदा मात्र होळीच्या आधी हा निर्णय घेतला गेला नाही, पण आज हा मोठा निर्णय सरकारने घेतला आहे. या वाढीसह आता केंद्रीय कर्मचारी निवृत्तीवेतन धारकांचा महागाई भत्ता आणि निवृत्तीवेतन पण आज हा मोठा निर्णय सरकारने घेतला आहे. या वाढीसह आता केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतन धारकांचा महागाई भत्ता आणि निवृत्तीवेतन धारकाची महागाई सवलत भत्ता त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्क्यापर्यंत वाढवण्यात आला आहे. गेल्यावेळी सरकारने कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्यात आला होता. त्यावेळी महागाई भत्ता पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के करण्यात आला. तसेच ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली. पण यावेळी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फक्त दोन टक्क्यांनी वाढला आहे. महागाई भत्ता आता पंचावन्न टक्के झाला असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली आहे. मात्र यावेळी महागाई भत्ता फक्त दोन टक्क्यांनी वाढला असल्याने वाढ गेल्या सात वर्षामध्ये सर्वात कमी वाढ असल्याचं बोललं जात आहे. पन्नास हजार अधिक पगार असणाऱ्या लोकांना त्रेपन्न टक्के महागाई भत्त्यानुसार सव्वीस हजार पाचशे इतका महागाई भत्ता मिळत होता. मात्र आता पंचावन्न टक्के महागाई भत्त्यानुसार यामध्ये हजार रुपयाची वाढ होणार आहे, म्हणजे महागाई भत्ता सत्तावीस हजार पाचशे इतका होणार आहे. तर बघा, आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला म्हणजे तो पंचावन्न टक्के झाला. तसंच आता राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा महागाई भत्तासुद्धा त्रेपन्न टक्के आहे आणि तो सुद्धा आता दोन टक्क्यांनी निश्चितच आता वाढणार आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता कधी वाढेल, पंचावन्न टक्के कधी होईल, हा निर्णय आता व्हायचा बाकी आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला समजलं असेल की केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा भक्का भत्ता जो आहे महागाई भत्ता तो पंचावन्न टक्के झाला आहे आणि आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात निश्चितच पंचावन्न टक्के तो होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.